गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण माऊली. सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. गणपती विसर्जन आणि उत्तरपूजा घरीच आपण शास्त्रोक्त पद्धतीने कशा प्रकारे केली पाहिजे, तर याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ आहे. तर बरेच जण दीड दिवसांचा बाप्पा बसवतात, कोणी पाच दिवसांचा बसवतात, कोणी सात दिवसांचा, तर कोणी गौरीपूजनाच्या वेळेसुद्धा विसर्जन करत असतात. आणि आपल्यापैकी बरेचसे जण दहाव्या दिवशी म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशीसुद्धा बाप्पांचे विसर्जन करतात. बाप्पांची पूजा या दहा दिवसांच्या उत्सवाच्या काळामध्ये सकाळ आणि संध्याकाळ रोज आपण पूजाविधी करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला नेहमीप्रमाणे लवकर उठायचं आहे. स्नान वगैरे झाल्यानंतर गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे आणि आपल्याला दुपारून मात्र उत्तर पूजा करायची आहे. कारण दुपारून उत्तर पूजा जरी केली तर आपल्याला मात्र सायंकाळीच विसर्जन करायचं आहे शांत वातावरणामध्ये. सकाळची आपली देवांची देवपूजा झालेली असेलच आणि नंतर आपल्याला दुपारून मात्र अशा पद्धतीने उत्तर पूजा करायची आहे. त्याकरिता आपल्याला संकल्प करायचा आहे आणि आपल्याला आसन घ्यायचं आहे बसण्यासाठी. आसनावर बसून आपल्याला जर पुरुष व्यक्ती असेल त्यांनी कपाळाला गुलाल लावायचा आहे आणि स्त्री जर असेल तर तिने हळदी कुंकू लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि दिव्याची पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा आणि फुल होऊन नमस्कार करून आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय अशा प्रकारे मंत्र म्हणून आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. त्यानंतर बाप्पांचे नामस्मरण करायचे आहे आणि नामस्मरण करत असताना बाप्पांना आपल्याला गंध लावायचा आहे आणि असे म्हणायचे आहे, श्रीमद महागणाधिपते नमः विलेपनार्थम चंदन समर्पयामी. म्हणजेच आपण आता चंदन वाहिलेलं आहे बाप्पांना, तर मराठीमध्ये तुम्हाला सांगते की बाप्पा मी तुम्हाला चंदन अर्पण करीत आहे. त्यानंतर श्रीमद महागणाधिपते नमः अलंकारार्थम अक्षदा समर्पयामी. हरितद्रव्यम कुमकुम सौभाग्य द्रव्यादी समर्पयामी. म्हणजेच हे गणपती बाप्पा मी तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण केलेले आहेत. त्यानंतर श्रीमद महागणाधिपते नमः ऋतुकालाद्रम पुष्पम समर्पयामी म्हणजेच हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला पुष्प अर्पण करीत आहे. त्यानंतर श्रीमत महागणाधिपते नमः धूपम दीपम समर्पयामी. गणपती बाप्पा, मी तुम्हाला धूप दाखवत आहे, दीप दाखवत आहे आणि अशा प्रकारे मनोमन प्रार्थना करून आपल्याला नमस्कार करायचा असतो. त्यानंतर आपल्याला चौकोनी पाण्याचं भरीव मंडल करायचं आहे आणि त्यावर आपण जो काही नैवेद्य बनवलेला असतो, मोदक बनवलेले असतात किंवा काला बनवलेला असतो, आपल्याला त्या ठिकाणी तो पूजेमध्ये ठेवायचा आहे आणि पुढील मंत्र म्हणायचा आहे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणाय स्वाहा. नैवेद्यामध्ये पाणी समर्पयामी. आरती वगैरे करून झाल्यानंतर आपल्याला मंत्र पुष्पांजलीसुद्धा म्हणायची आहे. आणि ज्यावेळेस आपण आता प्राण आपण काढणार आहोत तर त्यावेळेस आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तर त्याकरता आपल्याला हातामध्ये अक्षदा घ्यायची आहेत आणि आपल्याला म्हणायचं आहे, यातून देवगणाः सर्व पूजा मदाय पार्थिवा इष्टकाम सिद्धार्थम पुनर आगमनाय च. अशा प्रकारे मंत्र म्हणून आपल्याला बाप्पांच्या डोक्यावर अक्षदा टाकायची आहे. ज्या व्यक्तीने ही सगळी पूजा केलेली असेल त्या व्यक्तीने अशा प्रकारे उजव्या हातात अक्षदा घेऊन टाकायचे आहेत आणि बाप्पांची जी मूर्ती आहे थोडी आपल्याला उत्तरेकडे हलवायची असते, तर आपण ती थोडी हलवून घ्यायची. विसर्जन करत असताना आपल्याला दही पोह्यांचा नैवेद्य किंवा तुम्ही मोदकाचा नैवेद्य किंवा काला बनवू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला एका लाल कपड्यामध्ये थोडासा आपण त्यांना शिदोरी म्हणून द्यायचं आहे. त्यामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी, अक्षदा किंवा एखादा मोदक अशा प्रकारे पोटली तयार करून आपल्याला विसर्जन करत असताना त्या पाण्यामध्ये सोडायची आहे. आणि आपण पूजेमध्ये रिद्धी सिद्धीसुद्धा ठेवलेले आहेत, म्हणजे दोन सुपाऱ्या बाप्पांच्या आजूबाजूला. तर त्या सुपाऱ्यांचं काय करायचं आहे, तर आपल्याला ते सुद्धा आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे पैशांच्या, कारण आपण बाप्पांना आता विसर्जन करणार आहोत, पण आपल्या घरामध्ये रिद्धी सिद्धीचं वास्तव्य असावं म्हणून आपण त्या सुपाऱ्या पूजलेल्या आहेत आणि ते आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायचे आहे, कारण आपल्याला रिद्धी पण पाहिजे आपल्याला आणि सिद्धीसुद्धा पाहिजे आहे. तर ह्या सुपाऱ्या ज्यावेळेस आपण दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन करतो ना त्यावेळेस आपल्याला त्या काढायच्या असतात आणि आपल्या लक्ष्मीपूजनाच्या पूजेमध्ये ठेवायच्या असतात. त्यासोबतच आपल्याला निरोप आरतीसुद्धा म्हणायची आहे. तर जहाले भजन आम्ही नमितो तव चरणा, नमितो तव चरणा, वारुणिया विघ्ने देवा रक्षावे दीना. तर अशा प्रकारची निरोपारती आपल्या आरतीच्या पुस्तकांमध्ये आहे किंवा तुम्ही यूट्यूबला सुद्धा सर्च करून ती वाचू शकता किंवा ऐकू शकता. तर आपल्याला अशा प्रकारे बाप्पांना निरोप द्यायचा आहे. सर्व काही करत असताना आपल्याला बाप्पांना नमस्कार करून क्षमा मागायची आहे. आपल्याकडून या दहा दिवसांमध्ये काही चुका झाल्या असतील किंवा काही कमी म्हणजे पूजेमध्ये झालं असेल तर याकरता आम्हाला क्षमा करा किंवा आपल्या कुटुंबाकडून कोणाकडून काही चुका झाल्या असतील त्यासाठी सुद्धा तुम्ही क्षमा करा. आपल्याला क्षमा याचना करायची आहे. बाप्पांना परत पुढच्या वर्षी आपल्या घरामध्ये विराजमान होण्यासाठी बोलवायचं आहे आणि रिद्धी सिद्धी सुपाऱ्या ज्या आहेत त्या बाप्पांच्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये असणारच आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही उत्तर पूजा करायची असते. आपण पूजेमध्ये कलश ठेवलेला आहे, त्या कलशातील जे पाणी आहे ते आपल्या घरामध्ये शिंपडायचं असतं आणि जो नारळ आहे ते नारळ प्रसाद म्हणून आपण ग्रहण करायचा आहे. पूजेमध्ये आपण जो दिवा प्रज्वलित केलेला असतो दहा दिवसांसाठी तो तसाच राहू द्यायचा आहे रात्रभर आणि ते तेल जेवढं असेल तेवढंच आपल्याला राहू द्यायचं आहे, परत टाकलं नाही तरीसुद्धा चालू शकतं. आणि दुसऱ्या दिवशी आपण सकाळी सगळी पूजा जी आहे ती उचलून घ्यायची असते आणि आपण जे फुलं जे आहे ठेवलेले पूजेमध्ये तर ते आपण निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे असतात. आणि ज्यावेळेस आपण विसर्जन करतो बाप्पांचे त्यावेळेस आपण थोडीशी माती आपल्या घरी घेऊन यायची आहे आणि आपल्या घराच्या कान्याकोपऱ्यांमध्ये ती माती टाकून द्यायची असते बाप्पांचा आशीर्वाद म्हणून. आपण जे धान्य ठेवलेले आहे पूजेमध्ये ते आपण घरामध्ये वापरायचं किंवा थोडंफार चिमण्यांना पक्ष्यांना खाऊ घालायचं आणि गुड खोबऱ्याचा जो नैवेद्य आहे तो सुद्धा आपणच ग्रहण करायचा असतो. तुम्ही जर शाडूची मूर्ती आणली असेल बाप्पांची तर आपण आपल्या घरामध्येच एखाद्या भांड्यामध्ये पाणी वगैरे टाकून थोडी फुलं टाकायची, हळदी कुंकू अक्षदा थोडीफार रांगोळी वगैरे काढून अशा प्रकारे सागर संगीत बाप्पांचं घरच्या घरी विसर्जन करायचं असतं आणि खरंच चांगलं आहे तसं केल्यामुळे. आणि तुम्ही जर पी ओ पीची आणली असेल तर आपण स्वतः जायचं विसर्जन करायला. आपण म्हणतो ना की कॉलनीतला गणपती आहे त्यासोबत आपण देऊ, तसं करू नका. आपण स्वतः जायचं आहे आणि आपल्या हाताने विसर्जन करायचं आहे. इथे आणखी एक सांगावंसं वाटतं की आपण ह्या दहा दिवसांमध्ये बाप्पांचं अथर्वशीर्षाचं पठण नसेल केलं तर निदान तुम्ही या शेवटच्या दिवशी तरी करू शकता आणि नक्कीच करा. यामुळे सुद्धा आपल्या मुलांसाठी खूप फायदेशीर आहे. तर अशी झालेली सेवा बाप्पांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथे संपते. तुम्हाला आजची ही दिलेली माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदामध्ये राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री गणेशाय नमः.